पहलगाम हल्ल्यात पिंपरी चिंचवडचे 32 जण अडकलेत. गाड्या अडकून पडल्यानं नागरिक भयभीत झालेत. जम्मू काश्मीर पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात पिंपरी चिंचवडचे 32 जण अडकल्याची माहिती आहे. त्यातील रावेत चिंचवडमधील काही रहिवासी आहेत. सर्व गाड्या अडकून पडल्यानं नागरिक भयभीत झालेत. 8 दिवस गाड्या सोडणार नसल्याचं सांगण्यात आलंय. सध्या सर्वजण सुखरूप आहेत. लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी करताना दिसत
आम्ही ट्रिपला निघालेलो होतो. आमचे सगळे पॉईंट झाले, शेवटचा पॉईंट पेहलगाम होता, तर त्याच्यामध्ये आम्ही रात्री तिथे अडकलेलो होतो. सकाळी बाहेर पडलोय आणि साधारणतः सर्व सिनियर सिटीजन आहोत, त्यापैकी आज काहींना त्रास होतोय. तर आम्ही ह्या जंगली वातावरणात आमचे दोन्ही ट्रॅव्हल्स थांबवलेले आहेत, तर आम्हाला मदत मिळाली तर फार बरं होईल.
आहे आणि त्यानंतर सुरक्षा यंत्रणा ही अलर्ट मोडवर गेली आहे.